लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
नगर जिल्ह्यातील कोपरगावची बाजारपेठ व व्यापार वाढावा तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी याकरिता कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेनुसार भव्य ग्राहक सन्मान योजना 2024 चे उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी केले. या प्रसंगी शिवसेनेचे योगेश बागुल, भरत मोरे, सनी वाघ, धरम बागरेचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, आशुतोष पटवर्धन, रमेश शिरोडे, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष गंगवाल, तुलसीदास खुबानी आदीसह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संकल्पनेचे तिसरे वर्ष असून या योजनेत मोटारसायकल पासून सोन्याच्या नथीपर्यंत सुमारे 600 वस्तू, अंदाजे 10 लाखांच्या किमतीच्या वस्तू देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप साखरे तर आभार राजकुमार बंब यांनी मानले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
तर म्हणून एवढंच म्हणेल की प्रत्येक वर्षी आपलं सगळ्यांचंच ध्येय असतो की आपली खरेदी आपण कोपरगावातच करावी आणि यावर्षी देखील हेच आपण सर्वांनी करावं व इथून पुढे देखील रोजच्या जीवनात मी एवढंच म्हणेल की फक्त दिवाळी आली आणि दसरा आला आणि हे आलं म्हणून नाही, पण रोजच्या जीवनात देखील आपण आपल्या ज्या काय गरजू गोष्टी असतील त्या आपण आपल्या कोपरगावातच खरेदी कराव्या. आणि मध्ये मी असं म्हणेल की हे फक्त शहरापुरती नव्हे तर पूर्ण तालुक्यासाठी ही जी योजना आहे ही आहे. आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या मोठ्या, म्हणजे एक छोटीशी निडल असेल, सुई असेल, ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी किंवा आपण एखादं सोन्याची वस्तू असेल ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी. मी एवढंच इथे आवाहन करेन. व्यापारी असतील किंवा मोठे व्यापारी असतील, माझी सगळ्यांना एवढीच विनंती असेल किंवा महासंघाला देखील एवढीच विनंती असेल की त्यांना देखील एक दोन बुकलेट माझ्याकडून द्यावे की त्यांची देखील खरेदी व्हावी, कारण की ते बुकलेट सगळ्यांना मिळावे अशी आपली अपेक्षा आहे. ही योजना जास्तीत जास्त व्हावी आणि जे छोटे आहेत ज्यांना सपोज ती बुकलेट नाही परवडू शकत तर तशा लोकांना मी माझ्या वतीने 100 बुकलेट मी माझ्या वतीने त्यांना सगळ्यांना देऊ.
तर आपण कोपरगावमध्ये असा एक डिलिव्हरी ॲप आपण सर्व महासंघाचे मिळून किंवा आपले सर्व मर्चंट्स ग्रुप मिळून 10 दुकान असतील, 20 दुकान असतील, 50 दुकानं जे त्याच्यावर रजिस्टर्ड असतील त्यांच्याकडून जो काय माल घेतला जाईल तो माल आपण पटकन त्या स्कूटर्सच्या मार्फत जे काय तुमचे झोमॅटो आपण ऐकून आहात असाच एक छोटासा ॲप ज्याच्यात तुम्ही रेस्टॉरंट्सला पण तुम्ही अटॅच करू शकता, तुमचे सर्व व्यापाऱ्यांना देखील अटॅच करू शकता. असा हा ॲपसाठी आपण सर्वांनी विचार करावा एवढीच मी विनंती करेल. त्यासाठी देखील जे काय लागेल त्यासाठी देखील आम्ही तुम्हाला मदत, म्हणजे ॲपचं डेव्हलपमेंट असेल किंवा मी स्वतः देखील एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणून मी देखील त्यामध्ये मदत करू शकेल एवढंच मी तर म्हणेल. व
आता जसं साहेबांनी सांगितलं की ऑनलाईन शॉपिंग ही पद्धत खूप वाढलेली आहे ग्लोबलायझेशनमुळे आणि खरं तर आपण म्हणतो प्रगती, जी प्रगती होत आहे, जे डेव्हलपमेंट होत आहे, त्यासाठी ऑनलाईन शॉपिंग हाही एक त्याच्यातला घटक आहे की आपण बघतोय की सगळे ऑनलाईन आजकाल पेमेंट्स असतील किंवा व्यवहार असतील, सगळं काही ऑनलाईन चालू आहे, बँकेचे व्यवहार असतील आणि त्यातच अजून एक ही ऑनलाईन शॉपिंग. पण ह्याचा दुष्परिणाम हा आपल्या लोकल मार्केटवर होत आहे, व्यापाऱ्यांवर होत आहे आणि खरं तर आम्ही खूप अगेन्स्ट आहोत या गोष्टीच्या. मी असेल किंवा स्नेहलता ताई असतील, आम्ही प्रत्येक सणवाराला स्वतः जाऊन आपल्या कोपरगावात रोडवर बसलेले व्यापारी असतील किंवा दुकानांमध्ये कायमच खरेदी करत असतो आणि वेळोवेळी आम्ही आवाहन देखील करतो कोपरगावच्या नागरिकांना की आपल्या बाजारपेठेतूनच आपण शॉपिंग करा, खरेदी करा, कारण आपला कोपरगावचा जो पैसा आहे तो कोपरगावच्या बाजारपेठेतच खेळत राहिला पाहिजे. यासाठी कोपरगावचे जे हे काही फायनान्शियल सिस्टीम आहे यात खूप मोठं योगदान हा आमच्या संजीवनी उद्योग समूह असेल किंवा संजीवनी ग्रुप्स ऑफ इन्स्टिट्यूट्स असतील किंवा पतसंस्था असेल संजीवनी, अशा विविध आमच्या ज्या संस्था आहेत ह्यातनं दर महिन्याला 8 ते 10 कोटीचा एक पगार हा आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना प्रति महिना हा होत असतो. आणि ह्याचा कुठेतरी मला वाटतं आपल्या बाजारपेठेला आणि व्यापाऱ्यांना फायदा होतो. कोपरगावचाच पैसा आहे जो कोपरगावातच लागला पाहिजे, सर्व उलाढाल याचा फायदा आपल्या कोपरगावकरांना झाला पाहिजे. आणि PI साहेबांनी खूप महत्वाचे पॉइंट सांगितले, जसे गुन्हेगारी वाढत आहे. अनेक वर्षांपासून कधी आठवत नाही एवढी गुन्हेगारी आपल्या कोपरगाव शहरात कधी वाढलेली होती किंवा तालुक्यात वाढलेली होती, जी आता काही वर्षांपासून आपल्याला दिसत आहे. कुठे गोळीबार होत आहे, कुठे मर्डर्स होत आहे, कुठे किडनॅपिंगचे केसेस हे खूप चालू आहे. तर साहेबांनी दिलेल्या सूचना मला खूप चांगल्या वाटल्या आणि असं वाटतंय की सर्व व्यापारी बंधूंनी ह्या घ्याव्यात आणि ह्यावर माझं किंवा आमच्या कोल्हे कुटुंबाकडनं काही अशा मला असं वाटतंय की सल्ला द्यावा. आपली जी ही योजना आहे यात आपण सरासरी म्हणजे कुठल्याही पद्धतीची खरेदी झाली तरीही त्यांना हे सर्व बक्षिसांसाठी ते पात्र ठरतात, बरोबर. पण मग मला असं वाटतं जर ह्याच्यात आपण कॅटेगरीज केले की जसं इलेक्ट्रॉनिक्स, आता ऑनलाईन शॉपिंगमध्ये सर्वाधिक इलेक्ट्रॉनिक्स खरेदी ही जास्त होते, तर किंवा कपडे यांची खरेदी खूप जास्त होते. तर आपण जर ह्याच्यातच कॅटेगरीज केले की इलेक्ट्रॉनिक्सची खरेदी तुम्ही आपल्या बाजारपेठेतनं केली तर हे हे प्राइजेससाठी तुम्ही पात्र राहणार, किंवा जर कमी किमतीची म्हणजे किंमत वाईज जर असं केलं तर त्यांनी मला असं वाटतं अजून चांगला प्रतिसाद हा आपल्या ह्या योजनेला होऊ शकतो.
या सणासुदीच्या काळात तर फार मोठी उलाढाल होते. उलाढाल म्हणजे व्यापाऱ्यांना प्रत्येक घरातून प्रत्येक गोष्ट खरेदी करावं लागते आणि याचा पैसा या योजनेमुळं आपली खरेदी आपल्याच गावात या योजनेमुळे काही अंशी आपल्या गावातच राहणार आहे. आणि मी मांडल्याप्रमाणे उत्पादन देखील आपल्याच गावात किंवा आपल्याच परिसरात झालं किंवा तिथल्या प्रॉडक्ट्सला ठीक आहे 100% क्वालिटीमध्ये त्या दर्जाचे प्रॉडक्ट्स आपल्याला भेटणार नाही. मल्टीनॅशनल ब्रँड्स आहेत किंवा त्या तऱ्हेच्या वस्तू आहेत, त्याला कुठंतरी थोडंफार कॉम्प्रोमाइज झालं, परंतु आपल्या स्थानिक लोकांना यामुळे पुढाकार मिळणार आहे, त्यांचं कुठंतरी प्रमोशन होणार आहे. ही गोष्ट आपण मनात ठेवली तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. याला बऱ्याच वेळेस कोणी नावं देखील ठेवतात, कोणी बोटं मोडतात, परंतु तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, अंगुलिया मोडी त्याची सिलेगोडी. म्हणजे कशाला सिलेगोडी, म्हणजे एखादा जर विनाकारण बोट मोडत असेल तर त्याला शस्त्रास्त्रांनी घोडं घेऊन उतरायची गरज नाही. साध्या साध्या गोष्टी असतात, व्यापारी मंडळाच्या माध्यमातून त्या सुटू शकतात किंवा आपण पुढाकार घेतला आणि ऍक्टिव्ह व्यापारी मंडळ या ठिकाणचं मला जाणवलं. निश्चितपणे प्रशासनाकडून ज्या काही सुविधा देण्याचं काम असेल किंवा काही कोणतीही मदत करण्याचं काम आपल्याला येईल त्यावेळी आम्ही PI साहेब आहेत, मी आहे, शिवसाहेब आहेत, सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत, सर्वांचा आपल्याला सकारात्मकच सहकार्य राहील.
आणि लोकप्रतिनिधींना पण विनंती राहील, प्रशासनाला पण तसंच माझा आग्रहाचा हे असेल की मुख्य रस्त्यावरती कुठल्याही विक्रेत्याला बसायला परवानगी कृपया देऊ नका. त्याची कारण आहे, तुम्ही आधीच ती सांगितलेली आहे, परत रिपीट करतो. दुर्दैवाने एखादं वाहन जर अनकंट्रोल झालं दुचाकी असो किंवा चारचाकी असो, सुदैवाने मोठ्या गाड्या येत नाहीत हे बरं, परंतु जर अनकंट्रोल झालं आणि ते जर त्या बाजारात जर घुसलं, नुसती कल्पना करा की काय होऊ शकतं. किमान 8 ते 10 लोकांचा मृत्यू होऊ शकतो आणि बाकीचं नुकसान जे काय आहे ते आहेच. तर हे आपल्याला परवडणार नाही, आपल्या शहराला ते शोभणार पण नाही. म्हणून माझा आग्रह आहे, तुम्ही जे सुचवलं आता इथं खूप चांगलं वाटलं मला, तुम्ही की तुमचे ओटे जे बांधलेले आहेत तिथं तर करा तुम्ही. तिथं आधीच तक्रारी होत आहे की तिथं रात्रीच्या वेळेला काहीतरी गैरप्रकार चालतात, अमुक होतात तमुक होतात. ती जागा मोकाट पडलेली आहे, रिकामी पडलेली आहे, तिथं लाईट नाही, अंधार आहे, तिथं बेकायदेशीर उद्योग चालणार अपेक्षित आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. पण तुम्ही जर बाजार तिथे नेला तर तिथे वापर वाढेल, वापर वाढला की त्याचं मेंटेनन्स वाढेल, मेंटेनन्स वाढलं की तिथं रात्रीच्या वेळेला लाईट बीट सगळ्या गोष्टी येतील, पोलिसांचाही वावर तिथे वाढेल. आणि मग दोन गोष्टी होतील, रस्त्यावरचा बाजार आपण शिफ्ट करतोय म्हणून ते समाधान मिळेल आणि ॲज अ पोलीस म्हणून तिथे ज्या काही इलिगल ऍक्टिव्हिटीज होत असतील त्या कंट्रोल करायला देखील आम्हाला त्याचा उपयोग होईल. म्हणून माझं खूप चांगलं सजेशन आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला तो मी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना पण आवाहन करेल, तो जर तुम्हाला शिफ्ट करता आला तर खूप चांगला निर्णय राहील तो. किंवा आम्ही परवाच्या मीटिंगमध्ये काकासाहेबांना आम्ही होतो त्यावेळेला आमची चर्चा झाली की ऍटलिस्ट रोडवरती न बसता मी काही मनातलं नाही सांगत, तुम्ही बघा आता आज बाजार नाही म्हणून ठीक आहे, 80 स्तंभाला लिटरली त्या चौक त्या मधला जो सर्कल आहे त्याच्या पूर्ण राऊंड करून व्यापारी बसलेले असतात, दुकानदार बसलेले असतात. तो काय मोठा व्यापारी नाही, तो गरजेपुरता प्रासंगिक व्यापार करणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती लगेच जावं, त्याच्यावर कारवाई करावी, त्याचं उचलावं, मग ते काय फेकून द्यावं, हे करावं, दंडात्मक कारवाई, ती पण इच्छा होती. त्याचं उत्पन्नाचं साधनच ते. फक्त मुद्दा हा आहे की त्याला बसायला व्यवस्थित जागा उपलब्ध करून द्या, लोकांना सवय लावा, गावातल्या लोकांना, ग्राहकाला सवय लावा की रस्त्यावरती घ्यायला नको जाऊ, त्याला बसायला जागा तिथं दिलेली आहे, तिथं खरेदी करा, सगळं व्यवस्थित. दुसरा पर्याय आम्ही चर्चेमध्ये सहज म्हणून विचार केला होता त्याचा की आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे जी जागा आहे त्याला आंबेडकर मैदान म्हणतो आपण, ती सुद्धा जागा चांगली आहे. तिथं जर व्यवस्थित मार्किंग करून दिलं नगरपालिकेनं तर तिथेही लोक बसतील बऱ्यापैकी. म्हणजे रोडवरती बसणारा जो व्यापारी आहे किंवा जो कोणी हॉकर वेंडर आहे त्याला पर्यायी जागा उपलब्ध राहील आणि एका ठिकाणी मार्केट आल्यामुळे त्याचा एक फायदा होईल.
माझ्या भगिनी आहेत, त्यांनी चांगल्या सूचना मांडल्या. महत्वाच्या खरेदीमध्ये 80% भाग त्यांचाच असतो खरेदीचा, त्यामुळे त्यांनी ज्या सूचना मांडल्या त्या 100% त्याचं पालन सर्वांनी केलं पाहिजे. पोलीस प्रशासन येत नसेल तर साहेब रात्रीच्या वेळेला ज्या मी मागे बोललो होतो शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये, रात्री 10 वाजेपर्यंत जे आमचे शेंगदाण्यावाले, पावभाजीवाले, अजून विविध जे छोटे छोटे खाद्यपदार्थ विकतात त्या लोकांना किमान 11, 11:30 वाजेपर्यंत त्यांना मुभा द्यावी. इतर व्यवसाय चालू राहतात, नाही नाही साहेब, हा एक बाजारपेठेचा भागच आहे. कारण कुटुंबाला रात्री 9, 9:30, 10च्या नंतर बाहेर पडायला वेळ मिळतो, प्रवासी येतात, पॅसेंजर असतात, त्यांना जेवणा खाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं, आपण खूप छान योजना केली, भव्य ग्राहक सन्मान योजना. सगळ्यांनी जे मगाशी सगळ्याच वक्त्यांनी खूप चांगल्या चांगल्या सूचना मांडल्या, चांगलं चांगलं मार्गदर्शन केलं. पण मला कुठंतरी खटकत होत्या काही गोष्टी, म्हणून मी काकांना बोट केला का आभार होण्यानंतर मी दोन माझ्या सूचना मांडतो. या ऑनलाईनच्या खरेदीचा हा भस्मासूर आवाज होऊन बसलाय. सगळं ठीक करू आपण. पोलीस प्रशासनाने सांगितलं, तहसीलदार साहेबांनी सांगितलं, सुरजी तुम्ही बोलले कॅमेरे लावले पाहिजे, अशा अशा पद्धतीने लावले पाहिजे. तो झाला व्यापाऱ्याचा भाग, पण ग्राहक आणायचा कसा आपल्यापर्यंत? आज काही घटक पाहिजे होते. ST प्रशासनामधले काही लोक या ठिकाणी पाहिजे होते, रिक्षा संघटना, बिल्डर संघटनेचे लोक या ठिकाणी पाहिजे होते, मुख्य अधिकारी साहेब या ठिकाणी पाहिजे होते. का पाहिजे तुम्हाला सांगतो. ST कानाकोपऱ्यात पोहोचते आणि खरा ग्राहक जो आहे तो ग्रामीण भागातला आहे. आज आता तोही ऑनलाईनच्या गरक्यात आलाय, पण ग्रामीण भागातून ग्राहक शहरापर्यंत आणण्यासाठी ST काही भागात अशी पद्धत आहे का ST फक्त एकदाच जाते, काही भागात दोन दोन दिवसांनी जाते. आपल्या 90 खेड्यापैकी ST प्रशासनाचे लोक बोलून त्यांना सांगितलं गेलं पाहिजे होतं किमान दोन दोन तीन तीन चक्रा तुमच्या झाल्या पाहिजे. आज जर आपण तिकडे खरं साहेब जर लक्ष दिलं तर शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थी इतकी हाल आहे विद्यार्थ्यांची. 9ची बस जर उठली तर अक्षरशः त्यांचा म्हणजे दिवस जातो, त्यांचं कॉलेज शाळा बुडते, अशी पद्धत आहे. जर हा ग्राहक ग्रामीणमधून आपल्यापर्यंत आणायचा असेल तर ST प्रशासन पाहिजे होतं. आमची रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेचे जर पदाधिकारी बोलवले असते, ज्या मिरडोवर ज्या रिक्षा आहेत त्या 90 खेड्यापर्यंत एक एक दोन दोन ट्रिपा त्यांच्या व्हाव्यात अशी आपण त्यांना विनंती केली असती या माध्यमातून.
तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने कोपरगावच्या ग्राहकांसाठी आज ग्राहक सन्मान योजनेचा शुभारंभ ओसाका उद्योग समूहाच्या चैतालीताई काळे, संजीवनी उद्योग समूहाच्या रेणुकाताई कोले, त्याचप्रमाणे कोपरगावचे तहसीलदार, कोपरगावचे पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमचा याच्यामागे उद्देश एकच आहे की कोपरगावच्या लोकांनी स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करावी. विशेषतः छोट्या छोटे जे काही व्यावसायिक आहेत, रस्त्यावर बसणारे व्यावसायिक की जे पणत्या विकतात, जे रांगोळी विकतात, जे आकाशकंदील विकतात, ती सुद्धा खरेदी ऑनलाईन न करता स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे.
ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की 20 रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून त्याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं अशी व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन आयोजित भव्य ग्राहक सन्मान योजनेचे पद्धत अशी असेल की समता पतसंस्थेच्या सभागृहामध्ये या योजनेची कुपन अवेलेबल आहेत. एक कुपनचं बुक 100 नगाचं असेल, 500 रुपयाला ते एक बुक दुकानदाराला घेता येणार आहे आणि त्याने विशिष्ट खरेदीवर त्याच्या ग्राहकांना ते कुपन द्यायचं आहे आणि ग्राहकाने त्यातल्या निम्म्या भागावर त्याचं नाव आणि मोबाईल नंबर लिहून ड्रॉप बॉक्समध्ये ते टाकायचं आहे. 5 ऑक्टोबर ते 12 नोव्हेंबरपर्यंत ही योजना चालू राहील. त्यानंतर 17 नोव्हेंबरला याचा लकी ड्रॉ निघेल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यानंतर त्वरित बक्षीस वितरण सुरू होईल. यामध्ये जमा बाजू एक आहे की एखादा छोटा दुकानदार 100 नगाचं 500 रुपयाचं बुक देखील तो खरेदी करू शकतो आणि 3 बुक जो घेईल त्या 300 बुक कुपनच्या मागे महासंघाच्या वतीनं 2000 रुपये किमतीची 2 गिफ्ट गॅरंटेड त्या दुकानातून दिली जातील. त्यामुळे ही योजना प्रत्येक दुकानातून बक्षीस अशी एक अभिनव संकल्पना व्यापारी महासंघाने आणलेली आहे. त्याचा जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतो. धन्यवाद.
कोपरगांव में व्यापारियों के लिए, मतलब छोटे छोटे से लेकर बड़े व्यापारियों के लिए बहुत ही अच्छी स्कीम व्यापारी महासंघ व किराना मर्चेंट एसोसिएशन ने लाया है। इस बार पहला बख्शिश, मतलब अगर आपने छोटा सा दिया भी बेचा 10 रुपए का या छोटी सी पेन भी बेची तो उसको भी आप लकी ड्रॉ का कूपन प्रोवाइड कर सकते हो। 5 रुपए का कूपन रहने वाला है और उसमें आपको मोटरसाइकिल, फर्स्ट प्राइज मोटरसाइकिल जीतने की संधि मिलने वाली है आपके कस्टमर के लिए। एंड जो बड़े बड़े आज देखते हैं हम कि बड़े बड़े मॉल्स में बड़ी बड़ी ऑफर्स रखी जाती है कि आप हमारे पास से 50,000 का टीवी खरीदोगे, 50,000 की चीज़ खरीदोगे तो आपको कार मिलेगी, आपको बाइक मिलेगी, आपको टीवी मिलेगी, आपको रेफ्रिजरेटर मिलेगा, वॉशिंग मशीन मिलेगा। वही ऑफर इस कोपरगांव में आज हमने एक छोटे से व्यापारी से लेकर तो बड़े से व्यापारी तक के लिए, सबके लिए ऑफर है। मतलब आज अगर मैं एक पेन बेच रहा हूँ, आज अगर मैं एक मोबाइल बेच रहा हूँ तो भी मैं उसको बोल सकता हूँ कि आप मोटरसाइकिल जीत सकते हो, आप टीवी जीत सकते हो, आप वॉशिंग मशीन जीत सकते हो, आप फ्रिज जीत सकते हो। और वो भी एक नहीं, दो दो टीवी मिलने वाले हैं, 3 रेफ्रिजरेटर मिलने वाले हैं, 4 वॉशिंग मशीन मिलने वाले हैं, 5 टीवी मिलने वाले हैं, 10 मोबाइल फोन गिफ्ट्स हैं, 10 होम थिएटर है, 15 ओवन है, 25 मिक्सर है, 25 सोने की नथ है। ये सबसे बड़ा आकर्षक भेंट वस्तु है, 25 सोने की नथ जीत सकते हैं कस्टमर्स। एंड ऑल्सो 500 ट्रॉली बैग्स जीतने का इस साल कस्टमर्स को ये मिलने वाला है, संधि मिलने वाली है। एंड सबसे आकर्षक गिफ्ट जैसे कि वो है कि मोटरसाइकिल, पहला बख्शिश मिलने वाला है मोटरसाइकिल। मतलब अगर आप सोचो कि अगर एक पेन खरीदने वाले को अगर मोटरसाइकिल मिलती है, लकी ड्रॉ है ये, पेन खरीदने वाले को एक मोटरसाइकिल मिल सकती है, तो ये कस्टमर्स के लिए भी और व्यापारियों के लिए भी एक बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है। इससे आप अपना अपना बिजनेस बहुत आगे लेवल तक लेके जा सकते हैं एंड ऑल्सो कस्टमर्स भी, कोपरगांव की व्यापार पेठ भी बड़ी हो सकती है। Thank you.